स्वाध्याय इयत्ता 7वी विषय भूगोल धडा दुसरा सूर्य चंद्र व पृथ्वी. या व्हिडिओच्या शेवटी एक प्रश्न विचारलेला आहे, त्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न पहिला, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. 1. चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. उत्तर, चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. 2. पौर्णिमेस चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. उत्तर, पौर्णिमेस सूर्य, पृथ्वी व चंद्र असा क्रम असतो. 3. पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे. उत्तर, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नाही. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे 5 अंशाचा कोन करते. 4. चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदाच छेदते. उत्तर, चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी दोनदा छेदते. 5. सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. उत्तर, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य नाही. 6. चंद्र पृथ्वीशी उपभूस्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. उत्तर, चंद्र पृथ्वीशी अपभूस्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. प्रश्न दुसरा, योग्य पर्याय निवडा. 1. सूर्यग्रहण. उत्तर आ. 2. कंकणाकृती ग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब. उत्तर आ. 3. चंद्राची अपभूस्थिती. उत्तर अ. प्रश्न तिसरा, पुढील तक्ता पूर्ण करा. उत्तर, तपशील, वैशिष्ट्ये, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण. तिथी दिवस, पौर्णिमा, अमावस्या. स्थिती, चंद्र, पृथ्वी, सूर्य, पृथ्वी, चंद्र, सूर्य. ग्रहणांचे प्रकार, खग्रास व खंडग्रास, खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती. खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी 107 मिनिटे 7 मिनिटे 20 सेकंद.
प्रश्न चौथा, आकृती काढा व नावे लिहा. 1. खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण. दिल्याप्रमाणे आकृती नीट व्यवस्थित काढावी. 2. खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण. दिल्याप्रमाणे आकृती व्यवस्थित काढावी. प्रश्न पाचवा, उत्तरे लिहा. 1. दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? उत्तर, पृथ्वीची सूर्याभोवतीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची पृथ्वीभोवतीची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नाहीत. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे 5 अंशाचा कोन करते. त्यामुळे दर अमावस्येस व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत. 2. खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवास येते? उत्तर, अमावस्येच्या दिवशी सूर्य, चंद्र व पृथ्वी हे तीन खगोल अनुक्रमे एकाच सरळ रेषेत आले तर चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. एकाच वेळी पृथ्वीच्या काही भागावर चंद्राची दाट छाया पडते तर काही भागावर चंद्राची विरळ छाया पडते. पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची दाट छाया पडते त्या भागातून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो व या भागातून खग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. त्याचवेळी पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची विरळ छाया पडते त्या भागातून सूर्याचा काही भाग दिसतो तर काही भाग झाकलेला दिसतो, म्हणजेच त्या भागातून खंडग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. याशिवाय पृथ्वीवरील काही भाग प्रथम चंद्राच्या विरळ छायेत आला असता व त्यानंतर चंद्राच्या दाट छायेत आला असता त्या भागातून प्रथम खंडग्रास सूर्यग्रहण व त्यानंतर खग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. 3. ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा. उत्तर. 1. ग्रहणे या केवळ खगोलीय स्थिती आहेत व ग्रहणात शुभ अशुभ असे काहीही नसते, हे पाठ्यपुस्तकातील विविध कृतींच्या व प्रात्यक्षिकांच्या आधारे समजावून सांगणे. 2. वृत्तपत्रे, संदर्भ पुस्तके, इंटरनेट इत्यादी साधनांच्या आधारे ग्रहणांची शास्त्रोक्त माहिती मिळवणे व मिळालेल्या माहितीचा भित्तिपत्रके, तक्ते, गटचर्चा, पथनाट्ये यांद्वारे प्रसार करणे.
3. दूरदर्शनवर याविषयीचे विविध उपक्रम राबवणे. 4. सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उत्तर 1. सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते, त्यामुळे सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे कटाक्षाने टाळू. 2. सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचा गॉगल वापरू. 5. उपभूस्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील? उत्तर उपभूस्थितीत खग्रास सूर्यग्रहण व खंडग्रास सूर्यग्रहण या प्रकारची सूर्यग्रहणे होतील.